मित्रांनो आज आपण बघणार आहोत चतुर्थी महात्म्य श्री गणेशाय महा जय जयाजी पंचवदना दावी तव सुताच्या आनना पाहताच पूर्ती मनकामना भवंदना तोडितसे अंगीचर्चित सिंदूर जो का कृपेचा सागर भक्तजनांचे माहेर जो का साचार दिनबंधू मुषक वाहनी बैसून हस्तिशुळादी धारण विज्ञांचे छेदन चरणी वंदन तयाचा जो का सद्गुरू चैतन्य घन देऊनी ज्ञानाचे दर्पण प्रकाशविले आत्मज्ञान केले समाधान जीवीचे तयांचे कान धरावे चरण केसिन यावी आठवण जगन्नाथ भरला परिपूर्ण हरिले भान जगताचे तया चरणी माझे मस्तक जो का त्रैलोक्याचा नायक जेथे तो एक पूज्य पूजक भाव असे जो यादवकुळी जन्मोनी स्पष्ट गोकुळावासी जनांचे कष्ट हरोणी केले संतुष्ट संवारीले दुष्ट कंसादी जेणे केले मर्दन शुद्ध केले यमुना जीवन तया कृष्ण चरणी माझे नमन लागले ध्यान मनोभावे तया कृष्णांचे करिता स्मरण काळ जाय मनी दडपोन शमादया शांती येऊन पावती समाधान ते ठाई जैसा उदकावरी तरंग पाहता पाहता पावे भंग तैसा विज्ञांचा प्रसंग निर्विघ्न सांग करीतसे जैसी सागराची लहरी एत जात एकसरी तैसी संकटे नानापरी एता निवारी गजवदन व्रत देख आदि तिथी निर्णय एक जोका होये सुखदायक चालती सकळीकत जयारिती श्रावण कृष्ण माझारी तृतीयायुक्त चतुर्थी औधारी चंद्रव्यापिनी असेल जरी तरी व्रता ते करावे दोन्ही दिवस चंद्रव्यापिनी तिथी असोनी पूर्व दिनी करीती मातृविद्वा तयास म्हणती आहे शास्त्रमत एसेची दुसऱ्या दिनी पंचमीयुक्त चंद्रव्यापिनी चतुर्थी होता तरी ते न करावी निश्चित एसे शास्त्रात सांगितले तयादिनी काय करावे पुढे सांगती स्कंद भावे ते श्रोतेजनी ऐकावे व्रत आचरावे तयापरी ऋषी अवघे मिळवणं प्रश्न करीती स्कंदा लागून दरिद्र शोक कष्टनाशन वैरीजन चळिताती विद्या काही नसे जयासी पुत्र न होय स्त्रियांसी एशा दुःखे पीडा जनांसी दुःख कैशी होय सांगा एसा ऋषीचा ऐकोणी प्रश्न स्कंद पावला समाधान जनकल्याण व्हावया लागून तयासी वचन बोलत असे सुखप्राप्ती व्हावी सकळी का एसा उपाय सांगतो ऐका व्रते गणनायका भजता होय निर्विघ्न यथाविधी व्रतासी आचरिता भक्ती भावेसी सकळ मनोरथ निश्चयेसी पूर्ण होतील तात्कालिक हे व्रतपूर्वी श्रीकृष्ण सांगत संकटापासोनी वावया मुक्त गांजिले जे का पंडूसुत तया अद्भुत निवेदिले पांडवांसी दैती जिंकूनी कौरवे धाडिले काननी ते दुःख नसाहे सांगे सांगेकानी धर्माच्या धर्म भीमा अर्जुन नकुळ सहदेव द्रौपदी मिळोनी सकळ व्रत चालविले अचळ जेणे तळमळ दूर होय द्वादश वर्षे अरण्यवास पुढे एक वर्ष अज्ञातवास तेथील हरावे संकटास पुन्हा विपिनास न यावे हा हेतू धरोणी मनी करीते झाले व्रता लागुनी श्रावणवद्य चतुर्थी दिनी आरंभ करोणी चालविले तया व्रते करोणी जाण त्रयोदश अब्द पूर्ण नसोनी पुनरपी अरण्य सेवन गजानने जाण दूर केले व्रताचा महिमा जाण कृष्णे सांगितला कोठोन ते करावे निवेदन करविने श्रवण आम्हा आदि मग ऋषीचा प्रश्न एकोण स्कंद सांगती तया लागून पार्वतीचं हेरंब आपण काय कारण सांगत असे कृतयोगी हि मनग बाळा टाकोनी निघाला शिवभोळा वियोगजन्य दुःख ज्वाळा जाळील कळीकाळा वाटत असे पार्वती झाली उदास सोडील सर्व विलास दृढ धरिले वैराग्यास लिहिले प्राक्तन काय आहे पतीने का केला कोप काय अन्य जन्मिले पाप उभे राहिले आपे आप मजमाये बाप कोण तारी काय मी चुकले पतिव्रता धर्म किंवा काही काढिले वर्म किंवा चुकले स्वधर्म अवघा धर्म चालविला वचनाचा केला अनादर ब्राह्मणा छळीले निर्धार घडला होता अनाचार म्हणून मजवर कोप केला काय भक्ता लागे छळीले काय पूजेते विध्वंसिले काय गंगेते निंदिले नंदिसी ताडिले दंडाने मुखाने नये राम नाम अंगी धडाडला काम ईश्वरी नाही ठेविले प्रेम म्हणून सुखधाम हरपले नाही केली देवपूजा उच्छे दिले देवद्विजा तेणे मनोभंग झाला माझा म्हणून दुःख पावले कायविधुची केली निंदा पन्नकासी भोगविले आपदा चिंता भस्मले लेपण अंगी सदा हंसले कदा तयासी स्मशाणी असे सदावास गुंडाळीले व्याघ्राम जाळूने टाकिले मधनास धरिले वैराग्यास मनवनी श्वशुर गुहासी वास केला तेव्हा मायेबाप बोलिला म्हणून क्रोध आला जाऊनी लपला कपाटी एसे वदोनी वा वारंवार नेत्रीवाहेर न टिके धीर सुचे व्यवहार करावया आता सेवावे अरण्य किंवा करावे देहपतन किंवा तपालागी जाऊन घालूने आसन बसावे पवन आणि चंदन झोंबे अंगी अग्निसमान विधुतापवी देहा लागून चंड किरण मध्यानीचा वाटे मजला वैरी वसंत सुमन सुवास उग्र माजी होमावा काय कोठे पाहू पतिराय काय घडला न कळे अन्याय काय उपाय करावा धरणीवरी अंगटाकी कोण युक्ती सांगेल सखी केशी धुंडू चतुर्दश लोकी हसतीनकी मज मजलागी एसी वियोग दुःखे करुण पोळली अंतकरणी जाण जाणं वैराग्य संपन्न तपा लागून गेली कानन सेवावया वल्कले धरुणी धारण माथा जटा गुंडाळून कुंकुम मळवट भरून घालून आसनी बैसली काही दिवस वायू भक्षण काही दिवस फळे सेवन काही दिवस पळणे जाणं सेवन दुर्वांचे से। काही दिवस जलपान काही दिवस कंदमूळ भक्षण काही दिवस निराहार राहून काही सेवन करीना काही काळ उद्वभाऊ करून काही दिवस पंचाग्नी साधन काही दिवस उभे राहून नाही शयन बहुकाल ब्रह्मांडी प्राण नेऊन केले हटयोगाचे साधन आकर्षण करुणी मन इंद्रिय दमन बहुकाळ राजयोग साधनी निमग्न राहे निशिदिनी रामनाम मंत्रे करोणी कालवणी काडीला अष्टांग योगाच्या साधनी देह झिजवीला तपे करुनी परिप्राणेच्चेरा लागुनी दयामनी नयेची जो भक्तीचा बुकेला भावे करोनी बांधला गेला जो हिमनगजे लागी दुरावला म्हणून झाला खेदचित्ती आता काय करावा उपाय कैसा भेटेल पतिराय चिंता करोनी जिजली काय झाली तन्मय रुत्ति तपे करुनी देह तापला तिन्ही लोकी कंप सुटला इंद्र मनामाजी दचकला काय वर्तला अनर्थ एसे तीव्र तपस्त्रीने केले नाही कोठी ऐकिले शंकरे दर्शन नाही दिले तरी खचिले घाटे ब्रह्मांड तो पाहिला नारदमुनी पुसती झाली तया लागुनी पूजन केले मनी लागली चळणी तयाच्या इतुकिया माझी देवऋषी पुस्ता झाला पार्वतीसी तुझी दशा कागे एसी आलिसवनी काय काजे शरीर झाले जर्जर सेविले कानन का कठोर पंचवदनाचा पडिला विचार सांगे उत्तर लवलाही मग बोले शैलबाला मी काही अपराध न केला परिपतीचा वियोग झाला उपाय मजला सांगे आता दरिद्र्यासी लाभता चिंतामणी मग हर्षन माय गगणी तैसे झाले माझे मनी तुझ नयनी देखतांची बहुकाल सेविले कानन तप केले अनुदिन परिमजला स्वामी अजून भेटूनी नयन निवविना आता यतन काय करू मज सांगाजी निर्धारू कोण्याकर्मे परात्परू होईल साचारू प्राप्त मज एसे बोलता जगज्जननी सुचला विचार एकमनी म्हणे गणपतीच्या व्रते करुणी पावेल सदनी शंकर एसे बोलता देघर्षी जगन्माता म्हणे मजसी तो बोले मुनी त्रियेसी गजाननासी पूजावे मग करुणी गणपती सवन आणेले मनमाजी ध्यान चतुर्भुज रक्तवर्ण केले चिंतन तयाचे विशाल दोनदाची शोभा स्मरता संकटा सरसा उभा मांड्या कर्दळीचा गाभा नयन शोभा पद्मापरी माथा शेंदूर शोभत रत्नजडित मुकुट झळकत पायी गाग्रिय गाजत येत नाचत झडकरी मग देवनी आलिंगन संतोषविले तयाचे मन का से माते सेविले कानन संकट कवण पडिएले म्हणे माते काय काजा कवणे गांजीला देह तुझा का केलासे धावा माझा सांगे हितगुजा मजपाशी ऐसे ऐकोनी वचनाते सांगे पार्वती तयाते पतीने टागिले माते सेविले विपिनाते तया तयालागी भौत केले तपाचरण न सरे माझे पाप अजून वियोग दुःखे सरुन सुख संपादन न होय भेटी न होय माझी म्हणून आस केली तुझी आता प्राणपती होय राजी ऐसे आजी व्रत सांगे माझे व्रत संपादन करिता संकट जाय निरसून पूर्वी सांगितले तिथीप्रमाण पक्ष जाणं सत्यतोची तयादिनी व्रतारंभ करिता भेटेल तुझ सांब पूजाविधान हे रंभ करिअंबे संतोषे दंत दंतधावन मग करुणी माझे स्मरण संकल्पे माते प्रार्थन व्रतस्थ जाण असावे चंद्रोदयपर्यंत मी राहोणी उपोषित पूजन करीण एकचित्त भोजनिरथ होईन पुढे एसी प्रार्थना करून आंगाची काळे तिळ लावून स्नान नित्य नेमे सारुण उपोषित राहे जाण मग मोदक करावे एकविंशती पांच अर्पावे देवाप्रती पांचाचे वायन हाती सेवी निश्चिती शेष आपण धातुपाशन मृत्तिका जाण तयाची प्रतिमा करुण गणपतीनामे तयाचे स्थापन करिल पावन सकळाते मग करावे आवाहन मनी आनोनी करावे ध्यान षोशोपचारे पूजन सांग संपादन करावे अथर्व शीर्षाचे पाठ एकविंशती करावे नीट अक्षरवटिका म्हणून स्पष्ट करावा संतुष्ट गजानन वस्त्र उपवस्त्रादि सकळ चंदन सिंदूर परिमळ रुई मांदार पुष्पे सकळ दुर्वा कोमळ अर्पाव्या मज दुर्वाची अतिप्रिती सहस्रनामे अर्पावे एकचित्ती जयाची असेल शुद्धमती तोची भक्ती करियेशी धूपदीप नैवेद्य जाण मोदकादी करुणी पकवान समर्पुणी उत्तरापोषण करुणी अर्पावा तांबूल मग ठेवी दक्षिणा फळ प्रदक्षिणा मंत्रपुष्प सकळ चरणी ठेवी शिरकमळ भावे केवळ प्रार्थावे चंद्रोदय मग मगविधूची पूजा करी अर्घ्य देऊनी त्रिवारी प्रार्थना करी विदूची मग पंचमोदक वायन द्यावे ब्राह्मणा लागून तांबुले समर्पण करावे वंदन द्विजाते करुणी ब्राह्मण संतर्पण पात्री बैसावे आपण ऐसे सांगोनी विधान गेला गजानन स्वस्थान विनायके सांगितले मातेसी कृष्णे विदित केले पांडवांसी स्कंदे सांगितले ऋषीश्वरांसी पार्वती कल्याणासी सकळीक पार्वतीने केले व्रतासी मनिधरोणी निश्चयासी पावली पतीसि स्कंदे ऋषीसी सांगतसे पाहता नैनी पंचवदन चरणी लागली जाऊन शिवेगिरीजा उचलोन वामांकी बैसवून तोषविली ऐसे व्रताचे महिमान जाणती पंडू नंदन स्वय हिमनग आपण पावली समाधान पतिसंगे हे व्रत जे कोणी करीती दरिद्री शोक तयांचे जाती केले कष्ट फळ देती वैरी सोडिती वैरभाव विद्याप्राप्त होईल जाणा पूर्ण होईल मनकामना निपुत्रिक पावेल संताना पीडित जना सुख होय धनधान्य रुद्धी अमुप हरपोनी जाईल पाप ताप करिता नाम मंत्राचा जप आप लागेल जयाचा शास्त्रावरी विश्वास तोची होईल निर्दोष दयेने भरेल मानस क्षमाहृदयास उपजेल असो आता हा पाल्हाळ अंगी असावे भक्तिबळ कृपा करील गिरिजा बाळ श्रोती सकळ ऐकावे श्री सकल विघ्नहरण ګجانا نړ پړنمستو